Good morning all of you. आज आपण जाणून घेणार आहोत वनस्पती पेशी व प्राणी पेशी. पेशीतील कार्ये कशी चालतात हे समजण्यासाठी आपल्याला पेशीतील प्रत्येक घटकाचा अभ्यास करावा लागेल. प्रथम पाहूया पेशीभित्तिका. शैवाल, कवक व वनस्पतीभोवती आढळते. प्राणीपेशीला पेशीभित्तिका नसते. पेशीभित्तिका म्हणजे पेशीपटलाभोवती असणारे मजबूत व लवचिक आवरण. पेशीभित्तिका मूलतः सेल्युलोज व पेक्टिन या कर्बोदकांपासून बनलेली असते. कालांतराने आवश्यकतेनुसार लिग्निन, सुबेरिन, क्युटिन अशी बहुवारिके पेशीभित्तिकेत तयार होतात. पेशीला आधार देणे, पेशीत जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवून पेशीचे रक्षण करणे हे पेशीभित्तिकेचे कार्य असते. प्रद्रव्य पटल हे पेशीभोवती असणारे पातळ, नाजूक व लवचिक आवरण असून पेशीतील घटकांना बाह्य पर्यावरणापासून वेगळे ठेवते. शिवाय स्फुरिल मेदाच्या दोन थरामध्ये मिसळलेले प्रथिनांचे रेणू अशी प्रद्रव्य पटलाची रचना असते. प्रद्रव्य पटल काही ठराविक पदार्थांना ये जा करू देते. Thank you.